Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी शाहशरीफ बाबाच्या दर्ग्याचे घेतले दर्शन. अहमदनगर शहराचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी दर्गा दायरा येथील ऐतिहासिक दर्ग्यात शाहशरीफ बाबांच्या मजारीवरती फुलांची चादर अर्पण करत घेतले दर्शन. या प्रसंगी माजी सरपंच खानसर, दर्ग्याचे विश्वस्त निजाम जागीरदार यांनी भगवान फुलसौंदर यांचे पुष्पहार घालून स्वागत केले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खलील सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आनंद गारदे, फारुख रंगरेज, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अतर खान, ॲडव्होकेट शमा भाऊसाहेब, अन्सार खान, इंजिनियर अखिल सय्यद आदी उपस्थित होते. अहमदनगर शहरात विधानसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातर्फे माजी महापौर भगवान फुलसौंदर यांचे नाव चर्चेत आहे. दर्गा दायरा येथील भेटीकडे निवडणुकीची तयारी तर नाही ना, अशी चर्चा आहे. शाह शरीफ दर्गा हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या भक्तिभावाने दर्शनास येतात. या दर्ग्याला मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजी राजे आणि त्यांचे चुलते शरीफजी यांचे नाव त्यांचे आजोबा मालोजी राजे यांनी शाह शरीफ बाबा यांच्या नावाने ठेवले, अशी आख्यायिका महाराष्ट्रभर सर्वश्रुत आहे. दर्शनानंतर झिरो न्यूजशी बोलताना माजी महापौर भगवान फुलसौंदर.
आज नगर शहरातील अ, अतिशय पवित्र अशा शाह शरीफ दर्ग्यामध्ये दर्शनाचा अ, लाभ मिळाला. खरं म्हणजे या दर्ग्याला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवाजी महाराजांचे वंशज अ, आजोबा मालोजीराजे या ठिकाणी त्यांना संतानप्राप्तीसाठी त्यांनी नवस केला होता आणि त्यांना मुलं होत नव मूलबाळ होत नव्हतं, म्हणून त्यांनी शाह शरीफ रा दर्ग्या त्यांच्याजवळ नवस बोलल्यानंतर त्यांना कालांतराने त्यांची नवसपूर्ती झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलांचे नावं एक शरीफ राजे आणि शहाजी राजे असे नाव त्यांच्या नावावरून त्यांचं नाव ठेवलेले. म्हणजे शिवाजी महाराजांच्या नावाचा जेवढा इतिहास आहे त्याच्यापेक्षा दहापट मोठा इतिहास या दर्ग्याला आणि याला आहे. तर खरं म्हणजे यांची शिकवणच खूप मोठी आहे की आपण हिंदू आणि मुस्लिम हे आपल्याकडं फक्त धर्म आहेत, परंतु प्रत्येक धर्माची जी शिकवण आहे म्हणजे माणुसकी आणि मानवता हे दोनच खरे धर्म आहेत आणि त्याची शिकवण जपवणारं हे प्रतीक आहे. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं खरं मोठं प्रतीक या नगर शहरात आहे. खरं आपण नगर शहरातले सर्व नागरिक भाग्यवान आहोत. आपण सर्वजण इथं अतिशय गुण्यागोविंदाने नांदतोय आणि यांच्या आशीर्वादानं आज नगर शहरातले जातीव तणाव अतिशय कमी होते. मला वाटतं गेल्या पंचवीस तीस वर्षात अशी एकही अनुचित घटना घडली नाही. खरं म्हणजे कोणाला कुठं जन्म घ्यायचा हे कोणाच्या हातात नाही, परंतु जन्माला आल्यानंतर चांगलं काम करून नाव मिळवणं हे सद अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हिंदू असो किंवा मुसलमान असो, इथं अतिशय गुण्यागोविंदाने या नगर शहरात राहतात. सगळेजणांचं एकमेकांचा खूप आदर करतात, एकमेकांचे सण आजमावतात.
परंतु इथं काही जण विनाकारण त्याच्यात तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात, तर अशा लोकांनी त्याच्यापासून लांब राहावं. तर आपले हिंदू आणि मुस्लिम अतिशय गुण्यागोविंदाने नांदत असतात आणि त्या ह्याला कारणच आपल्या संतांची शिकवण आहे. खरं म्हणजे दगडामध्ये देव कुणीच पाहिलेलं नाही, माणसांमध्येच देव आहे आणि हीच शिकवण ह्या आपल्याला ह्या संतांनी, आदर्श संतांनी दिली. आणि पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
Zero News, it's news impact.